तर नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. बघा निघालोय बघा पुण्याला नवरी आणायला. बघा आज बायको किती नटले बघा की.
काय नटले? आईच नुसतं पीठ थापलंय.
आईला पीठ आहे बे. जोडीदार घेतलाय बघा, डबल ड्रायव्हर घेतलाय हो गाडीला.
त्यांना कुठं जायचं म्हणलं का जोडीदार पहिला.
जोडीदार पाहिजे, गडी दणक द्यायला बी नाही.
बॉडीगार्ड पाहिजे त्यांना.
बॉडीगार्ड पाहिजे हो आपल्या संग. बॉडीगार्ड शिवाय काय आहे सांगा बरं.
तर काय?
नाही, पुण्यातलं आपल्याला जास्त माहिती नाही, पहिल्यांदाच निघालोय पुण्याला. मग हा या गाड्याला माहिती आहे सगळं. इथं पेज पाणी बाटली आपली जी विसरली होती म्हणून मेहुण्याला फोन केला बघा. मेहुणा नवरदेव आला बघा.
आंघोळ नाही.
अजून आंघोळ नाही नवरदेवाची. बघा इकडून बाटली घेऊन आला बघा. दीदीला दीदीला थांब, काच खाली करतो. वाघ पट्टी वाघने दीदीने आणली बघा मोठी लाट बाटली. स्प्राईट नाही बरं का, गार पाणी आहे आज.
गार पाणी फ्रीज.
जाऊ का नवरदेव?
येऊ का जाऊ का?
जाऊ का नाही येऊ का? तर निघालोय बघा आता शेटफळ मधनं बाहेर पडायला लागलोय. मोडलिंब शेटफळ गाव आहे, सासरवाडी तुम्हाला तर माहितच आहे सगळ्यासनी. बरीच फॅन लोक गाठ पडली यात्रेनिमित्त.
विनायक दादा आलं.
विनायक दादा त्यात अजून आलं काल अचानकच. नीट ठेवतो तर खाली जाईल त्याच्या वजन त्याच्यावर ठेवू नको. खाली ठेव की, मागं ठेवू तर मग गरम होते माग. इथं एसीन गार होतंय, खाली ठेव.
ठीक आहे.
तर दोस्तानो, आपण कुठे निघालोय होय?
पुण्याला.
पुण्याला.
पुण्याला चाललोय पण हडपसर, हडपसर.
हडपसर.
अगं हापशी हापशी म्हणताय.
हापशी हापशी त्याला माहित आहे, ती पुण्याला जाऊन आली एकदा ग.
होय.
ती काय झाला होतं काय?
हा, पोटात होतं की ती जाऊन आल्यामुळे त्याला मी पण गेलतो बरं का, दहावीला होतो, दहावी नाही बारावीला होतो त्यावेळेस जाऊन आलोय बघा मी पण.
आले सगळं. मी लय वेळा गेली.
काय?
लहान असताना.
बारावीला होतो त्यावेळेस कशाला गेलतो? तू नव्हता ना?
हे ना.
पोलीस भरतीला गेलतो परीक्षेला. बघा काय करायचं नशिबात, गणित जरा कच्चा विषय होता. ग्राउंड मस्त बसलं भर गणित आणि तवा मुलाखत होती तुम्हाला सांगतो 25 मार्काची काढायची कनाक्कन मुलाखतीत बाहेर काढायची.
असलं गावंढळ बोलल्यावर कशाला ठेवते ते आज?
अरे गावंडाळ हाय म्हणून तर हे झालो. मित्रांनो, आपली मातृभाषा तुम्हाला माहित आहे कधी विसरायची नसते.
अहो, आता पोलीस भरतीला गेल्या म्हणल्या हॅलो साहेब हाय असं मला लागतं त्यांना.
How you असं म्हणून तर काय हे करायचं. कुठं जरी गेला आपली मातृभाषा बोलाय कधी आपण लाजायला नसते. आपली भाषा गावंढळ असू दे नाही कसली का ना, आपल्या भाषेला लाजाय नसते कधी.
आपली भाषा ही मराठी.
मातृभाषा आहे. तर ते हिंदी बोललं म्हणजे तुम्हाला काय लय सुशिक्षित म्हणतील का? आता अडाणी लोक सुद्धा हिंदी बोलती ती. हाय भाई कैसे है करते दिन झालं अरे हिंदी बोला पर मराठी भाषा आपली मातृभाषा विसरू नका. लागलो बघा हायवे, पुणे सोलापूर हायवेला लागलोय बघा आता.
पूनम आज लवकर उठली आहे ती बी मी फोन केला, मी 4:30ला बरोबर उठलोय. उठलं ना सांग?
होय होय, 4:30 वाजता.
याला उठवलं पहिल्यांदा, याला उठवलं.
आम्ही रात्री 1 वाजता शिदुरीच पॅक करत होतो.
हे गडी म्हणला, अमोल म्हणला ला झोप दिला म्हणला 4:30. बाबा म्हणलं लांब जायचं आपल्याला लवकर.
ए, झोप एक नंबर फ्रेश.
एक नंबर. आणि झोपलो होतो कुठं? वरच्या मावस सासरे तर तरंगे पाहुणे तर झोपलो होतो. आईला पाहुण्या हातरून दिलं खाली चटई वरनं ते मला सांगतो एक ब्लँकेट टाकलं, रग टाकली होती. कांबरा दिलेला उशिराच आमच्या पैशालाच.
आणि ती वर जाऊन बसलं आणि तुम्हाला सिक्युरिटी करायला सांगितली घराला.
हा पाहुणं झोपलं वर बंगल्यावर, आम्हाला चला म्हणत होते की नाही म्हणलं आम्ही झोपतो म्हणलं, इथंच भारी आहे म्हणलं. मग तुम्हाला सांगतो दिली ताणून 12 ह्या गाड्याला गप्पा झालंय ना आता 12 वाजता सासऱ्याला सोडतील बी. 12 12:15 वाजले तर कसं झालं आणि काय झालं इथं सगळा खाना तुम्हाला सांगतो लय जोरात कार्यक्रम. 12:30ला या म्हणलं झोपूया लागा म्हणलं, झोपलो किती 12:30 ते 4:30 किती टायमिंग झालं? 1.5 2.5 3.5 4.5 तास झोप झाली फक्त.
4 तास झाले.
आम्ही एकला झोपलो या. तुम्ही 12:30 तर
हा, तुम्हाला काय बाया माणसं आहे तुम्ही,
आम्हाला झोपा नाही द्यावी लागत.
मग काय तुम्ही रातभर झोपून उठला तर ना आम्हाला आम्ही काय बघायला होतो तुम्ही काय करत होते.
आता पुण्यापत्र जास्त तुम्हाला डुलकं काढू द्या जरा दोन चार.
असं आहे काय उलट्या तेवढ्या करू नको ना
हा.
तसली गोळी घ्या की तसली.
गाडी जर आता मेडिकल तर उघडू दे बघा. आता सकाळ सकाळी 7ला कुठली मेडिकल आहे इथं? आता ही षटफळ चौकात आलोय बघा, ब्रिज बघा, ही ब्रिज खाली आहे. आता तुम्हाला दावलं असतं. हा वाजव बाबा वाजव. षटफळ चौक आहे बघा, बघा ही ब्रिज आहे.
हम्म.
आता इकडून मोडले मार्गे, टेंभुर्णी मार्गे, इंदापूर मार्गे, पुढं कुठलं हडपसर.
हडपसर.
तर दोस्त आ पोरगी सुद्धा टवकार द्यायला का हाय काय आज हाय तुला
गाडी आली मरण मोठी बघायला.
होय, आज हाय बघायला.
बघायला.
डाव आहे बारक्या पुरीचा आणि बाकी पुरी.
मग काय हा
बाकीचे म्हणते ते नवरीच्या गावाला तुम्ही जाता म्हणते ते. गाडीत बसत नाही ती पुन्हा एखादा
नाही नाही नवरी आणायच्या कुरवली आणायच्या म्हणल्या गाडीत किती 5 माणसं बसती ती.
आता हे दोघं मोर बसली मागच होतं, अजून तीन बसायचे ते.
हा तू पुन्हा माझ्या मांडीवर बस.
होय, आणि गाडी कोण चालव?
हे आहे की आपलं अमोल भाऊ आहे की बसल मग काय करा ना टपाव बसू आपण.
आणि वरनं घसरून येऊया. त्याला तसलं की कॅरेट बी केलं नाही कॅरेट तसलं.
अगं मिठी लावून धरायची अशी गाडी
शासनानं केले अर्ध तिकीट.
केलंय का?
होय, एसटीने एक नंबर आहे.
मग काय <laughs> काय अर्धी तिकीट आहे, महिलांना आरक्षण आहे, तुम्हाला जावं येताना ये.
होय, उलट होती एसटीने मारते.
मग फायदा काय नाही मिळत.
चालू दिसताय.
नवरीला तेवढी ह्या गाडीत टाक.
मग नवरीला बेस्ट आणलीस बरं झालं, अर्ध तिकीट होतं.
आयला तिलाही भारी झाला सगळ्यात, पण त्यांना काय पैसा कमी होणार तो
एक नंबर.
होय
भावाला.
सर चाललाय आता उतूस धरायला या सगळे सर, कुणाला गावाला त्याला पावर.
मग काय मस्त पगार पाणी आहे सगळं आहे, असून नाही म्हणायचंय काय.
अहो सर तसलं ते मोठं लाट मोबाईल आहे, त्याच्यावर टायपिंग करतोय की लगीन नाही तरी त्याला झोप नाही.
मग असंच असतंय आता.
तिथं बसून काम आहे त्याचं.
आयला लय भारी वाटतंय हायवेला बरं गाडी चालवायला.
होय.
पुणे सोलापूर हायवे जबरदस्तच आहे.
मोठा कॅमेरा नाही लागत.
सासून दिलं तुम्हाला सांगतो फव खायला सकाळ सकाळचं. तुम्हाला हायवे धावतो दोस्तानो, बघा, बघत राहा. बघा हे कसं आहे, एक नंबर गाडी सजवली आहे पर
आता बाहेर न सजवली.
बाहेरनं सजवली आहे तुम्हाला सांगतो. दिसलं का? बाहेरनं गाडी सजवली आहे का दाखवू थांबवून सांगा बरं. हा.
आता लय उशीर होईल नवरीकडे जायला.
एक मिनिट दाखवतोच तुम्हाला. आईला न गाडी दाखवायची नाही म्हणजे काय ना अमोल भाऊ, आपल्या फॅमिलीला दाखवलं पाहिजे त्याच्या आईला, त्याच्या फॅमिलीला आपल्या दाखवलं पाहिजे का नाही? गाडी महत्वाची सजली, कशी सजली आहे, काय सजली आहे ही बघितलं पाहिजे. तुम्ही कोणी सोबत उतरा, आम्ही एका मिनिटातच उतरून लगेच आलो. तर दोस्तानो बघा, ही अशी गाडी सजली आहे बघा, दिसलं का? खांडेकर वाघमोडे. आता ह्यात तुम्हाला उलट दिसत असेल, एका कसं दिसतंय मला मला तर इथं उलट दिसतंय, तुम्हाला कसं दिसतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. खांडेकर वाघमोडे. लय काही सजवली नाही, काय करायचं म्हणलं हे असं आपलं रेडमी बिडमी लावलं त्या ही अशा साईडनं आपल्या. किती जरी सजवलं तर शेवटी ते मारणारच आहे. फुलाचा गुच्छ ही म्हणत होतो बरोबर, नग म्हणलं पास झाला आपलं. त्या मापानं पाठीमागच्या साईडनं दिसलं का? ही अशी सजवली. तर निघालोय बघा पुण्याला. कोण असलं तर कमेंट मध्ये सांगा बघा. हडपसरला येणार आहे. जाता जाता उभ्या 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 आपलं वाटला बरं का, कुठं इकडे द्या या तिकडे या म्हणलं तर एवढा वेळ नाही, कारण आम्हाला नवरी दोन चार हा, आमच्या रूटवर कोण असलं तरी सांगा.
वाटला या गाडी. आमच्या रूटवर या.
आता सध्या आम्ही मोडले शेटफळ मध्ये आहे. कोण इंदापूर येताना सांगा, येताना उभ्या उभ्या नुसतं असलं तर बरं का, हातात हात देऊन तेवढंच आपलं प्रेम आपलं का नाही?
हा, बरोबर.
कोण असलं तर सांगा. ह्या पुणे सोलापूर हायवेला कोण असलं तर नक्की सांगा, आपण मस्तपैकी फोटो बिटो काढू आपलं. तुमच्या तुम्हाला वाटत असणार आहे ना, ही येत नाही ते जात नाही ते. आता सदा कामात नाही याय जमत नाही, कसे तर मेहून यायला लागणार नेमके आपलं फिरायला लागलोय तरी बिन बोंबला लागली ती घरनं. असू द्या असू द्या, जाऊ द्या, घरी गेल्यावर बघू त्यांचा कार्यक्रम. तर चला बाय.